राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात लग्न जमावण्याचा, लग्न करण्याचा योग येतो आणि ती दिवस निघून गेलं की लग्न म्हणजे चेकाळायला खालून वरून असला विषय राहिला नाही आता. फक्त असे अनेक तरुण भेटतात की लग्न नसतं केलं तर बरं झालं असतं, मग आपला असा थडग्यावर गेला असतं चल, पण लग्न नव्हतं करायला पाहिजे. अशी परिस्थिती आत्ताच्या कायद्याने महिलांच्या बाबतीत जो कायदा केला आहे, अख्खा कायदा म्हणायच्या बाजूनी अशी पिळू पिळू काढली पोरं, फार जगाव का मार्ग अशी परिस्थिती करून ठेवली कायद्याचा आधार घेऊन. बाई जोपर्यंत सरळ आहे, चांगली आहे आणि चांगल्या अकलेची आहे, त्याचाच प्रपंच आहे आज. ज्या बाईला कळलं की बाबा पाच हजारात घर चालत येतं, दोन हजारातसुद्धा घर चालत येतं महिनाभर, तीच बाई इथून पुढं प्रपंच करणार. आणि जी बाई नखरेल, स्वतःच्या कोणाच्या पुढं बोंगळं व्हायचं आणि पैसे कमवायचे, बाहेरचा नाद, ती बाई नवऱ्याचं पुरं वाटोळं करणार, अख्ख्या कुटुंबाचं करणार. आणि अशा अवलादी तुम्हाला जर भेटल्या सोडून द्या, नको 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 नको, फुकाट दिली तरी नको एखाद्याची. माझं तुम्हा सगळा तरुण मित्रांना हात जोडून एक विनंती आहे, कमीत कमी आता मुलींची संख्या कमी आहे, देतायत ना जळतंय ना पाटकुनी करून टाका, ह्या वारंगडीत पडू नका तुम्ही. ज्यांचं झालंय, नाशिकला पत्नी पिढी संघटना झाली, लय दोन तीन तर कमीत कमी महिन्यात माझ्याकडं असतात मुलंच, ज्यांना अतिशय वाईट अवस्थेत आहे सध्या ती. मी बोलून घेतो, ये म्हणले इकडं, त्याचं सम समुपदेशन करावं लागतं थोडं मन. आता बऱ्याच जणांनी आत्महत्यासुद्धा केल्या. अशी अवस्था आजच्या जगाची आहे. चिकळून जाण्याचा विषय नाही. लग्न लग्न लग्न, लग्नाची हिस्ट्री काढा, त्यांच्या कुटुंबाची, त्यांना कळून नका देऊ, तर गपचिप काढा. त्या पोरीची आई म्हणजे अशी एक सुस्वभावी, मितभाषी, चांगल्या वागणुकीची, त्याच्यानंतर ती ती पैसा वगैरे कसा कमावते, तिचं बॅकग्राऊंड काय, तिचे गुन्हे काय, म्हणजे ती थोडक्यात अशी चांगली एक अशी उभ्याने टाकलेली, हे चेक करा. नाही तर ती आई आणि तिची पोरगी दोन्ही मिळून तुमचा कुत्रा लागल्याशिवाय लागणार तुमच्या ह्या जिंदगानीला, असा विषय. हे प्रमाण लय वाढले. आजची जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी अकोल्यातली आहे. इथे विषय असा आहे की जी मुलगी आहे तीच चांगली, बाकीच्या अवलादी म्हणजे जग कसं आहे बघा, कुठं कसं कुठं कसं. आता जे प्रमाण वाढलंय ना, हे मु आता मुलं शक्यतो सरळ म्हणजे सरळच आहेत, त्यांना ठेवायची बरीच आहेत, ती पेताड खाताड किंवा हानमार करणार ना, ती सोडून द्या त्यांचा विषय, त्या ते काय जगली मेली सारखीच आहेत. पण पोरांची प्रामाणिकपणे इच्छा आहे की आपल्या बायकोला जीव लावायचा, आपल्या बायकोला साठी राबायचं आणि ते गेला होते सासरवासन, ते दिवस राहिले नाहीत आता. पण बाया लय खोडीच्या निघाल्यात आता, काय काय लय त्रास करीत तुम्हाला सांगतो. आ हम मी म्हणेन तसा कायदा असंही ते हाय बी कायदा त्यांच्या बाजूने, असा पण विषय. ही जे घटनेमध्ये मुलगी चांगली होती पण तिच्या चांगुलपणाचा फायदा तिला साकटला साकट व्यवस्थित भेटलं नाही, पुढच्या कुटुंबाला पुढचं कुटुंब त्या मुलीच्या कुटुंबाला भेटलं आणि त्यानंतर कसली भयानक घटना होते बघू आपण. कसं होतं, नव्वदच्या शतकामध्ये जास्त हुंडाबळीच्या वगैरे हे केसेस वाढल्यानंतर कायदा इतका स्ट्रॉंग केला की ती सगळाच कायदा त्यांच्या बाजूने बंद. कमीत कमी खरं काय खोटं काय एवढं तरी कायद्याने बघावं आणि त्याचा गैरफायदा घेणारं प्रमाण आता वाढलं, हे ध्यानात ठेवा. अकोला पैलपाडा या गावात घडलेली घटना आहे आणि त्याच्या शेजारी मांजरी नावाचं गाव आहे. त्या मांजरीचे वसंतराव नागे आणि नंदाबाई वसंतराव सॉरी रामदास साबळे आणि नंदाबाई साबळे यांची कन्या आहे राजश्री नावाची मुलगी, आणि दिली कोणाला? राजश्री वसंतराव नागे. आता काय होतं, तिचं नवऱ्याचं नाव आशिष आणि वसंतराव सासऱ्याचं नाव. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी लग्न झाले. नवरा आशिष, आशिष बाळ असा होता, आईच्या आणि बापाचं थुलूबाई थुलू खेळणं की आई बोले पोरगा हाले आणि बाप बोले पोरगा डोले आणि बायको काही बोले पोरगा काहीच नाही करे, अशा प्रकारचा हा आशिष. अशी लय ठिकाणी परिस्थिती. काय होतं, मी एवढ्या केसेस हँडल करतो, कोणाची भांडणं कोणाचं काय, प्रत्येक वेळीस परिस्थिती वेगवेगळी असते. तुम्हाला सांगतो, कोणाचं कसं, कधी नवरा चांगला असतो, कधी ती बायको चांगली असती, कधी दोघं वाईट असतात, ही पेतं ती बाहेर लफडी करते, लय लय अहो लय डोक्याला ताण येईल या समाजात तुम्हाला सांगतो. ही तर परिस्थिती अशी आहे की हा जो मुलगा आहे आशिष, हा अख्खा आईबापाच्या सांगण्यात. मग ते सासरे बुवा आशिषचे वसंतराव नागे, वसंतराव नागेने एका राजकीय पक्षाचा तो हे होता कार्यकर्ता, इलेक्शनला उभं राहायचं होतं, ते आमदार बिमदार की नाही, आपले लोकल इलेक्शन असतं खाली. मग उभं राहून पैशाची व्यवस्था, पैशाशिवाय तर काय चालत नाही, पार्ट्या झाल्या दुनिया, लोकांना पैसे वाटायला काय नाही, कशाला उभं राहायचं इलेक्शनला. त्या सुनेला त्रास द्यायला सुरुवात केली, तिला शिव्या द्यायला सुरुवात केली, गाण गाण बोलायचं, पाच लाखां बापा कुठून आणायचं तिने पाच लाख रुपये हुंड्याची मागणी, याच्यासाठी त्या पोरीला त्यांनी त्रास द्यायला, राजश्रीला त्रास द्यायला सुरुवात केली.
त्या बायांनी सासूने घालून पालून बोलायचं, नवऱ्याने हानमार करायची कधी कधी, आणि त्या सासऱ्याने बोलायचं, काय करायचं हो त्या जीवाने, असा विषय. ह्या तिन्ही अवलादी हाय ऑन the spot सोडून त्या पोरीने जायला पाहिजे माहेरला. यांना लगेच घटस्फोट, तुझं मा रुपया नको पण जाऊन द्या गाडी तिकडं, तू अजून कोणाची मोठ्या ह्याची बघ, काय घेणं देणं. अशा लोकांना त्वरित सोडा तुम्हाला, कारण ह्याच्या पाठीमागं काहीतरी. पण पोरगी शोष शोषिक होती आणि ते शोषिकपणा तिच्या अंगलट आला. तिला वाटलं आता घरचे आईवडील म्हणायचे पैसे तर काय दिले नाही, ते नव्हते तर कुठे तिचे बाप शेतकरी होता, काय कसं देणार बिचारा पैसा. तशीच आपली घर धरून राहिली. आई म्हणायची घर सोडू नको, घर सोडून माहेरी राहिलेल्या पोरीला इज्जत नाही, तू घर सोडू नको. बरं म्हणले तसं. दहा मे या दिवशी तिने एका मुलीला जन्म दिला. आता मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे पुरुषाचा दोष आहे, मुलीचा स्त्रीचा अजिबात नाही, ही सगळ्या जग जाहीर आहे. पोरगीच झाली आणि हिला पुरुष होत्या तर ही दुसरीच करायला पाहिजे. त्या बा सासूने कान भरायचं, ती दलिंद्री सासू त्या पोराचं, त्या पोराने यायची छटाकभर पिऊन हिला शिवाय दे, तुला पुरीच होत्यात, तुझ्या आईबापाने मला फसावलं, तुझ्यासारखी रांड माया गळ्यात बांधली, दुनिया गेली. अरे तुझं आहे का जागेवर बघ, तिला पोरगी होणं पोरगं होणं हे तुझ्या अवलंबून आहे. ही असल्या आडगे अवलाद आहेत ना, ह्या लवकरात लवकर ह्या समाजातून या भूमीवरून नष्ट व्हायला पाहिजेत महाराष्ट्रातले. तुम्हाला सांगतो लय नीचा लोक आहेत काय काय. हा अजूनसुद्धा आमच्या गावात एक नीच कुटुंब आहे. हे पण ते ते माणूस असा आहे की त्यांनी ज्याच्या जेवढे शेजारी आहेत ना तेवढ्यांचं बांध कोरल्यात, काही विषय. हा ही नीच, ही समाजात जगण्यासारखी लोक नाहीत, असा विषय असतो. हा जो नागे ह्या ना वसंतराव नागे घरातला करता माणूस आहे, राजकीय पक्षाशी संबंधित आहे. तू लोकांचे राजकीय पक्ष म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे खरा अर्थ काय ज्याचा माहिती आहे का? सर सर्व हे एक सोशल वर्कचा भाग आहे, समाजसेवेचा भाग आहे की समाजासाठी झटणे, रात्रंदिवस समाजाची सेवा करणे, त्याला राजकीय पक्ष म्हणजे ओरिजिनल ओरिजिनल त्याला राजकीय पक्ष म्हणतात किंवा राजकीय कार्यकर्ता आमदार खासदार म्हणतात. आता काय परिस्थिती माहिती आहे का? समाजाची सेवा से सेवा करता करता श्रीमंत होणे म्हणजे राजकारण आहे, ध्यानात ठेवा. फरक आहे दोन्ही. दाखवायला अहो ह्यांच्या सभा असल्या हे तर असं बोलत्यात, तुम्हाला सांगतो, अरे असं वाटतं ही देवळातल्या देवापेक्षा भारी माणूस बा, कुठल्याही राजकीय पक्षाचा असून द्या, इथं एवढा निधी दिला आणि ते देवाचं नाव घेणार, हे करणार. अहो फक्त ताजन उभे राहायचे ह्यांनी डी ही जर सी सी टी व्हीचे फुटेज काढले ना, अहो कोणाला सुद्धा सोडित नाही. हे तुम्हाला सांगतो, हे राजकारणी आहेत ना लय गदाळ असत्यात, कोण गोळ्या खातंय कोण काय करतो, लय लफडी यांची, लय नीचे असते हे तुम्हाला खरं सांगतो. त्याच्यामुळे यांच्या काय नादाला लागा आणि यांचा मोठ्या मोठ्या आणि यांच्यासाठी एक जो जिंकला काय आणि पडला काय यांच्यासाठी मरू नका कधी. स्वतःचा प्रपंच, स्वतःचे आईबाप, स्वतःचा बँक बॅलन्स सुधारण्यावर भर द्या. हे सगळं असं फुरतच होऊन गेलं हे सगळं, ह्याच्यात मजा नाही राहिली आता, असा विषय. आणि ते त्याच्यात वेळ त्यात फोकाट पन्नास वर्षाचं आयुष्य पंचवीस वर्ष झोपेत राहिले, पंचवीसच वर्ष. आणि ह्या बी खराज करण्यासाठी तुम्ही तुमचा दिवस घालवत असाल तर अख्खं चुकीचं आहे. काय मिळतं? दोन अंडी थोडा राशीन सहा रोट्या, कशाला? अजिबात नका, त्या विषय सोडून त्यांचा. तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करा. या पोरीला मुलगी झाली म्हणून मारहाण करायला सुरुवात झाली केली तरी गप बसली ती. आईवडिलाला करायची पण मग हिने एक डोक्याला सुशिक्षित पोरगी तिने किती तिला समजा पांडुरंगाने तिला बुद्धी दिली असेल, स्वतःच्या मोबाईलमध्ये तिने मारहाण करतानाचे, शिवीगाळ करण्याचे, टॉर्चर करतानाचे जवळजवळ अठरा ते बावीस व्हिडिओ काढले. आणि त्या व्हिडिओ ते आपले आपण नाही का ते मोबाईलला साईडला क्लिप असते बघा, त्यात ते उतरून घेतो, त्याच्यात त्याच्यात छापून काढले ती. हां, ते पेनड्राईव्हमध्ये. आणि ती पेनड्राईव्ह त्याच्या आईला दिला, म्हणले माझं जर काय बरं वाईट झालं नाही तर हे पोलीस स्टेशनला दे. ते म्हणले असं का बोलते? म्हणजे काय होतं कधी कधी घटना होण्याच्या आधी काहीतरी होतं, ध्यानात घ्या, ते कळतं. त्यावेळेस आईवडिलांना कळायला पाहिजे होतं, नियतीचं संकेत देते काहीतरी होईल, त्या पोरीला विश्वासात घ्यायचं. पण आईवडिलांचं तिच्या म्हणणं असं होतं, पोरगी दिली त्या दिवशी मेली, तू माहेरी यायचं नाही, ही सासर इथं जग इथंच मर. ह्या तत्वामुळं पोरगी तिथं संस्कार चांगलेच होते बिचारीला. आणि तिने एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मी नवीन वर्ष चालू व्हायला एक दहा दिवस टाईम होता, राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली पंख्याला. पोरगी गेली म्हणलं आता आपलं गेलं आणि जग बुडालं. पोरीचा बाप, पोरीची आई, पोरीचा भाऊ, ती पेनड्राईव्ह, वकील, असा खोटा ठोकला आणि खोटा बी तो बी काट्या सकट आहे, लक्षात घ्या. तिच्या सासऱ्याला, नवऱ्याला, सासूला, दिराला जेवढी त्रास जाणवली ना, असा खोटा ठोकलाय ना हा निघू शकत नाही. कारण आंबेडकरांचं संविधान त्यांच्या साथीला आहे, ह्याच्यात ती पकड गुतल्यात अगदी. पण ती एक जीव गेला ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरात मुलीला किंमत नाही त्या लहान लेकराला ते किती किंमत देतील हा एक पुढचा प्रश्न आहे. पण त्यातून सुद्धा काहीतरी मार्ग निघेल, त्या पोरीला कोणतरी जबाबदारी घेईल, सगळी आत गेल्या ती आता, असा विषय आहे. आणि ह्या घटनेतून तुम्ही कुठंतरी बोध घ्या. मी आता प्रयागराजमध्ये एन्जॉय करायला जाणार आहे, एन्जॉय नाही, अमृतस्नान करायला जाणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.